नमस्कार मित्रांनो, मी Bandusha Info चॅनलवर आपलं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत C S C V L E quarterly E K Y C म्हणजे काय, ती कशी करायची आणि जर केली नाही तर काय परिणाम होतात. C S C V L E quarterly E K Y C म्हणजे काय? मित्रांनो, सी एस सीकडून प्रत्येक व्ही एल ईसाठी दर तीन महिन्यांनी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. याला आपण क्वार्टरली ई के वाय सी म्हणतो. ही के वाय सी केल्यामुळे तुमचे C S C I D active राहते आणि तुमच्या सर्व सी एस सी सेवा सुरळीत चालतात. ई के वाय सी केली नाही तर काय होऊ शकतं? जर तुम्ही क्वार्टरली ई के वाय सी वेळेत केली नाही तर C S C wallet block होऊ शकतो, नवीन सेवा मिळत नाहीत, काही सेवा टेम्पररीली बंद होतात. म्हणून ही प्रक्रिया वेळेत करणे खूप महत्त्वाचे आहे. तर असे काही होऊ नये म्हणून चला तर बघूया C S C V L E quarterly E K Y C कशी करावी. चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम ब्राउझर उघडा आणि सी एस सीच्या अधिकृत वेबसाईटवर जा, जी आहे digital Seva dot C S C dot G O dot in. Log इनवरती click करून V L E I D password टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. जर तुम्ही यापूर्वी कधीच के वाय सी केली नसेल तर तुम्हाला इकडे फ्रंटला एक पेज येतो डॅशबोर्डवरतीच, ज्यामध्ये इथे लिहिलेलं असतं अपडेट के वाय सी, तसा ऑप्शन दिसतो. आता माझं ऑलरेडी या अगोदर के वाय सी झालेलं आहे म्हणून मला ते आलेलं नाही आहे. तर इकडे बघा, इथे बाजूला इथे जे अकाउंट लिहिलेलं आहे, इथे अकाउंटच्या खाली E K Y C for C S C I D oblique operator आहे, इकडे क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा पेज येईल, इकडे अलावरती क्लिक करायचं आहे. तुमची रजिस्टर डिव्हाइस स्कॅनिंग होत आहे तोपर्यंत तुम्हाला इकडे वाट बघायची आहे. तुमच्याकडे जी कोणती रजिस्टर डिव्हाइस असेल, मंत्रा असेल, मोर्फा असेल, स्कॅनिंग होईपर्यंत वाट पाहायची आहे. त्यानंतर असे लिहून येईल, kindly provide your consent, proceed with authentication request. तर इकडे तुम्हाला वर यायचं आहे, या बॉक्सला असं टिक करून घ्यायचं आहे आणि खालती इकडे स्टार्ट कॅप्चरवरती क्लिक करून तुमचं फिंगर स्कॅन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फिंगर स्कॅन झाल्यावर इथे तुम्हाला लिहून येईल कॅप्चर सक्सेस. थोडा वेळ इथे वाट पाहायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो क्वार्टरली के वाय सी आपली पूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्हाला प्रत्येक तीन महिन्यांनी के वाय सी करायची आहे. जेव्हा तुम्ही परत तीन महिन्यांनी के वाय सी कराल किंवा तुमचा के वाय सी करायची वेळ जवळ आली असेल तर तेव्हा तुम्हाला इथे पुन्हा जेव्हा तुम्ही फर्स्ट टाईम लॉग इन कराल तेव्हा डॅशबोर्डवरती एक पॉपअप येईल, तिथे डायरेक्ट ऑप्शन असेल अपडेटचं, त्यावरती क्लिक करून तुम्ही अशाच प्रकारे प्रत्येक तीन महिन्यांनी के वाय सी करायची आहे. के वाय सी केल्यानंतर तुमचं सी एस सी अकाउंट पुढील तीन महिन्यासाठी ॲक्टिव्ह राहतं. तर मित्रांनो, अशी करा C S C V L E quarterly E K Y C अगदी सोप्या पद्धतीने. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.